इदरगुच्ची या गावातील रायगोंडा शिवगोंडा देसाई यांच्या शेतातील गोट्यातील तीन शेळ्या चोरीला गेलेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी गडहिंग्लज पोलिसांमध्ये फिर्याद दाखल केली.
ಇಲ್ಲಿ ಹೊರಗೆ ಅಂದ್ರಿ ಹಾ ಇಲ್ಲಿ ಅಂದ್ರ ಈಗ ಅಂದ್ರ ರಾಘವಣ್ಣ ಕೆಟ್ಟ ಮಕ್ಳು ಈ ಠಪ್ ಇತ್ರಕ ಇದಾರ ಅವ್ರು, ಇದಕ್ಕೆ ಇದಾರ ಅವ್ರು.
ಹಾಂ, ಏನು ತಾಳೈತಿ ಏನಿಲ್ಲ, ಹಿಂಗೆ ಮಾಡಿದಾರೆ ಅದು.
ಅಂದ್ರೆ ಈಗ ಅವ್ರಿಗೆ ಸದ್ಯ ಅಯ್ಯೋ ರೋಡ್ ಕೊಡ್ತಾರ ಅಂದ್ರೆ ಈಗ ಅವ್ರ ಆಗ್ಬೇಕಲ್ಲ.
आम्ही इदरगुच्ची गावचे रहिवासी असून आमची शेळ्या चोरीला गेलेल्या आहेत. चोरांची सक्रिय टोळी झाली आहे. ती पोलीस शासन पो प्रशासनाकडून दखल घेऊन लवकरात लवकर टोळी जेरबंद झाली पाहिजे. सर्व नागरिकांनी सतर्क राहावा असं आम्ही आवाहन करतो.
पाहिजे.
पोलीस यंत्रणा पण सतर्क राहावी आमच्या शेतकऱ्यांसाठी अशी मी विनंती करतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.